RASHTRIYA DRUSHTIYIN SANGH सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं तिळगुळ समारंभासह महिला भगिनींसाठी हळदी कुंकू सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
रविवारी राजीव गांधी अंधशाळा, विकासनगर, होटगी रोड इथं राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र जिल्हा शाखा सोलापूरचा तिळगुळ समारंभ आणि महिला भगिनींसाठीचा हळदी कुंकवाचा सोहळा पार पडला. या कार्यक्रमास जैन सोशल सेंट्रल सामाजिक संस्थेचे राज्य सचिव म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असलेल्या संतोषी भाभी बम अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिल्या. तसंच नागार्जुन खुरापटी, सुदर्शन खुरापटी, संपूर्ण खुरापटी परिवार, चव्हाण मोटर्सच्या प्रतिनिधी मानसी भुरकुटे, उद्योजक सुरेश बिद्री, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र संचलित सोलापूरस्थित वाचनालयाचे प्रकल्प संचालक प्रभाकर कदम, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र विभागीय शाखा पुणेचे मानद अध्यक्ष पिराजी सुरवसे, उपाध्यक्ष राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र विभागीय शाखा पुणे संजय बैरागी, राजकुमार सावळगी, कपिल पाटील, सोलापूर जिल्हा शाखेचे विद्यमान अध्यक्ष कबीर माने, जिल्हा शाखा सोलापूरचे कोषाध्यक्ष धनाजी कदम, कार्यकारिणी सदस्य सूरज सोनटक्के, श्रीकांत घटकांबळे, राहुल शेळगे, सुनील बोलाबत्तीन, विकास ढेंबरे, राम गोदसुर्वे, सक्रिय महिला कार्यकारिणी सदस्य सुनीता कांबळे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात सूत्रसंचालन सोलापूर जिल्हा शाखेचे विद्यमान महासचिव रियाज तांबोळी यांनी केलं, तर संस्था परिचय पुणे विभागीय शाखेचे मानद अध्यक्ष पिराजी सुरवसे यांनी करून दिलं.